India twenty four News Express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
आंब्रुळे गावातील एकता तरुण मंडळाची एकजूट नावाजल्यासारखी. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे या मंडळामध्ये गावातील प्रत्येक वॉर्डमधील चार पाच कुटुंब एकत्र येऊन हे मंडळ तयार झाले असून म्हणून या मंडळाचे नाव एकता सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ म्हणून संबोधले गेले. या मंडळाने आपल्या गणरायाची विसर्जन मिरवणूक अतिशय सुंदरपणे विविध प्रकारच्या वेशभूषा करून गावातील गणेश भक्तांचे मनोरंजन केले. दहा दिवसाच्या गणेशोत्सवामध्ये विविध महिलांसाठी कार्यक्रम आयोजन केले. यामध्ये महिलांचा आवडता कार्यक्रम म्हणजेच हळदी कुंकू समारंभ. या कार्यक्रमाचे आयोजन करून सर्व महिलांना मंडळाच्या वतीने भेटवस्तू देण्यात आली. असे विविध उपक्रम एकता मंडळाने एकजुटीने केले. शासनाच्या नियमाचे पालन करून आपल्या गणरायाला अखेरचा निरोप भक्तिभावाने दिला. यामुळे या मंडळाचे गावामध्ये कौतुक केले जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मंडळाचे अध्यक्ष राम टोपले, खजिनदार श्री रोहित टोपले, सचिव शंकर चव्हाण यांनी मंडळातील सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले आणि पुढील वाटचालीस मंडळाने एकजुटीने नवीन कार्यकारिणी निवडली. यामध्ये सागर भाकरे यांची बिनविरोध अध्यक्षपदी निवड झाली. श्री संकेत शेजवळ यांची खजिनदार म्हणून बिनविरोध निवड झाली. शंकर चव्हाण यांची पुन्हा सचिवपदी निवड करण्यात आली. पाटण तालुका India twenty four news Marathi प्रतिनिधी श्री चंद्रकांत भाकरे.